पाटील, तसेच आपल्या गावचे ज्येष्ठ नेते मल्हारी अण्णा जगताप, तसेच ज्ञानेश्वर धायगुडे पाटील, आपला बागायतदार धायगुडे पाटील, तसेच आपले राजाबापू धायगुडे पाटील यांनी व संपदाबा यानंतरची गोष्टी लावण्यासाठी तयार राहायचे.
हा तेजस गोफणे आणि गणेश पवार कुस्ती लागली आणि इकडं चांदीची गळा चमकत्या गोपाळ खाशाबा धायगुडे माजी सैनिक याद करून गावची जत्रा झाली पाहिजे. मी गावाचा आणि गाव माझा असा अभिमान पाहिजे. त्यामुळे आज संपन्न झालं कुस्ती मैदान, नामवंत कुस्ती मैदान श्री हनुमान जन्मोत्सव निमित्त मोरे तालुका खंडाळा जिल्हा सातारा शिस्तबद्ध कुस्ती मैदानात संपन्न होत आहे.
आमच्या खंडाळा तालुक्यात गाजलेलं आमचं मैदान, आमचं मोरेगावचा आखाडा, अतिशय नामांकित असा आमचा आखाडा, अतिशय शांत तालुक्यात आदर्श असणार आमचं गाव.
हे पहा, एक प्रेक्षणीय कुस्ती आपल्या समोर चालू आहे. तेजस गोफणे या वर्षी चालू वर्षामध्ये पासष्ट किलो वजन गटामध्ये पासष्ट किलो वजन गटामध्ये महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेसाठी आपल्या सातारा जिल्ह्याचं त्यानं प्रतिनिधित्व केलेलं आहे.
लाव लाव.
गेल्या वर्षी त्यानं अशीच नेत्रदीपक कुस्ती करून गेल्या वर्षीही तो चांदीच्या गदेचा मानकरी ठरलेला आहे. त्याच्या बरोबर प्रतिस्पर्धी विरोधी पैलवान कनेरी गावचा गणेश पवार एक मैदानी हुकमी आपल्या खंडाळा तालुक्याचा या ठिकाणी लढत आहे.
चला संपदाबा, शिवाजी दादा, मल्हारी अण्णा, नेनाप्पा,
एक प्रेक्षणीय कुस्ती या ठिकाणी चालू आहे.
ऐ.
प्रेक्षकांनी त्याचा आनंद घ्यायचा आहे.
राजाबापू, ही कुस्ती झाल्या तुमच्या हस्ते दुसरी कुस्ती लावायची.
पाच नंबरची कुस्ती आखाड्यामध्ये आहे. पाच नंबरच्या कुस्तीचं पाच नंबरची कुस्ती आहे.
शाबाश शाबाश शाबाश.
धनराज बिचुकले हात वरती करा. धनराज बिचुकले विरुद्ध राम वाघ भोर.
हा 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 बरोबर आहे.
हो सर, हो सर, दोन मिनिटं आमच्या ग्रामस्थांच्या वतीने कुस्ती लावायची.
ए, चल तेजा.
बोलू का त्यांना? या पाहूया. बैल दादा या, बैल दादा बोलते, नेनाप्पा, राजाबापू, संपदाबा या लवकर.
हा आजच्या मैदानाची सर्वात महत्वाची खासियत अशी आहे की आपल्या तालुक्यामध्ये भोर, वाई, खंडाळा या तीन तालुक्यामध्ये आज सात ते आठ ठिकाणी यात्राचं किंवा कुस्तीची मैदानं होती. परंतु आपलं एकच गाव असं वाचलेलं आहे की पाव सगळी मैदानं पावसामुळे मोडलेली आहेत. पण आपलं मोरवे गावाचं काय नशीब, काय भाग्य म्हणायचं की आपल्याला हे मैदान यशस्वीपणे पार पाडता येते, हे आपलं नशीब समजायचं.
बरं का सर, आमच्या मारुतीचं नाव आहे रखोडबा. आमचा देव रखोडा रखोडी पावतो. आमच्या सर्व गाव ग्रामस्थांचं श्रद्धास्थान, आमच्या ज्या इच्छा आहेत त्याचप्रमाणे इथं घडतं.
बरीच मैदान कॅन्सल झाली पण आज हनुमान पावले बजरंगबली पहिलवानाच्या हाराचा कैवान केवढी मोठी ताकद मोरव्याला आज कुस्ती मैदान संपन्न आहे, पण निसर्गाने साथ दिली, ग्रामस्थांनी पण चांगलं नियोजन केलं आणि पाहुण्यांनी पैलवान मंडळींनी सुद्धा चांगलं सहकार्य केलं.
लाव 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 लाव. काढलाय काढला, चल चल चल.
कब्जा घेतला इकडं तेजस गोपनीनं. फुलगाव अधिवेशनात चमकला. पासष्ट किलो लगा वाजताच उपस्थित आहे धाराशिव लगा. हा
यानंतरची कुस्ती लावण्यासाठी
अविनाश लोखंडे आणि विशाल यादव आलात का?
दाब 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 दाब.
हो, पाच नंबर आणि चार नंबर चालू आहे.
मारला मारला मार. वाईट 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 वाईट.
हा आज जरा सहकार्य करा. तेजस गोफणे आपलाच आहे ना, मग गणेश पवार बी आपलाच, दोन आपले, असा अभिमान पाहिजे. मगाशी मोरव्याची दोन तीन पोरं चांगली लढली, पण पुढल्या वर्षी मला बोलवा नक्कीच पाच पोरं लढतील.
बरं का,
आणि हे केलं पाहिजे यात्रा कमिटीनं सर्व ग्रामस्थांना. जरा यात्रा कमिटीसाठी जोरदार टाळ्या वाजवा की मंडळी. हा शबास,
यानंतरची कुस्ती लावण्यासाठी आपल्या गावचे ज्येष्ठ नागरिक रघुआप्पा जाधव त्यांच्या समवेत आपले गावचे दुसरे ज्येष्ठ नंतर त्यानंतर
अटॅक पाहिजे तेजस गणेश.
साहेब त्यांनी कुस्ती लावण्यासाठी आतमध्ये यावं असे सर्व यात्रा कमिटी तुम्हाला विनंती आहे. त्यानंतर दुसरे वाजता मानसिंग धायगुडे पाटील यांनी एक कुस्ती लावण्यासाठी, तसेच आपले चेअरमन चंद्रकांतजी जगताप यांनाही एक कुस्ती लावण्यासाठी यावे.
हा सर्व वस्ताद मंडळी यायचं आहे. माझा एवढा परिचय नाही, पण आता तोंड ओळख झाली, पण पुढल्या वर्षी चांगली ओळख होईल. कारण ना झाला आता परिचय.
पुढं बोट तोडून
ऐका जरा, दोन पंचायत तिकडं हृदयनाथ मांडे जरा हातवर करा बरं, आणि इकडं संतोष मांडे, सख्खे दोन भाऊ पैलवान आहेत, सख्खे दोन भाऊ.
चल पुढं. ए तेजा तेजा.
आणि चिरंजीव
नाही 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 झाली, नाही नाही झाली, चला.
पंचाचा निर्णय हा अंतिमच निर्णय असतो. सख्खे दोन भाऊ पैलवान आहेत.
चला
वस्ताद
या इकडं, या इकडं वाजता घ्या भाऊ, यांच्या हस्ते घ्या सर, मी फोटो घेतो.
हा तीन नंबरची गोष्ट लागते हा. शुक्रवार पेटेत तालीमे वस्ताद महाराष्ट्र चॅम्पियन राहुल सराफ. चला जरा आखाड्यावरती चला ना कुस्ती लावायला.
घाल हात गण्या पुढं, चल चल गण्या पुढं
माझा त्यांचा परिचय नव्हता, किशोर भाऊंचा माझा बी नव्हता. आटीतला मीच निवेदक होतो तेव्हा त्यांचा माझा परिचय झाला. पण खरोखर काटोकाट हा कुस्ती लागते तीन नंबरची अविनाश लोखंडे आणि विशाल यादव.
हॅलो राहुल सर आपण आत या. राहुल सर आतमध्ये या. पहिलवान आमच्या मोरेगावचे भाचे राहुलजी सरक, तुमचं या ठिकाणी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं सहर्ष असं स्वागत.
चल गण्या पुढं चल पुढं.
तुम्ही आतमध्ये यावं.
हा
अलीकडे अरे ये बाळा ये. ए, उठ. ए, बस, राऊंड मारा.
फुलचंद कासुरे हो टाळ्या वाजवा की जरा. महाराष्ट्र champion राहुल आणि विशाल गायकवाड खाशाबा संकुल पुणे आणि तिकडे महाराष्ट्र चॅम्पियन
पंच फिरत राव पंच.
वरती दोन वाजता फिरता येईल. कसं मैदान जोडलं पाहिजे, कशा कुस्त्या जोडल्या पाहिजे याच पंधरा दिवस आधी नियोजन करतात, पण एवढं सोपं नसतं. तुका म्हणे येड्या गबाड्याचे का म्हणावे, त्याला जातीचे पाहिजे, नसा नसात कुस्ती पाहिजे, रक्ता रक्तात कुस्ती पाहिजे.
आताची कुस्ती लावण्यासाठी शिवाजीराव धोंडीबा काळे कुठं असेल त्यांना मैदानात यावे. त्याचबरोबर आबाई विठ्ठल जाधव, त्यानंतर सोमनाथ बाबासाहेब केसकर, आपल्या गावचे उद्योजक आनंदराव मारुती धाकोडे पाटील यांना कुस्ती लावण्यासाठी फडामध्ये यावं.
कुस्ती करा तेजस गणेश,
त्याचबरोबर आपल्या गावचे
ढिलं राहू नको गण्या.
ज्येष्ठ अतिशय सुंदर असा आखाडा शांततेत
कुस्ती करा गणेश.
टाचणी पडली तर आवाज येईल असा आखाडा.
अहो काटाच कुस्त्या जोडल्या हो,
चल गण्या पुढं चल की, चल पुढं.
मगाशी सांगितलं
ढिलं राहू नको.
बरोबर, अतिशय शिस्तप्रिय आमचं गाव.
हो. शिस्तबद्ध कुस्ती मैदान आज संपन्न होते. याला खरं सोपं नसतं एवढं, तालमीत तालमीत फिरायला लागतं, कुस्त्या जोडायला लागतात.
बरं का सर, त्याचं सर्व सर्व श्रेय आमची यात्रा कमिटी अतिशय चांगल्या स्वरूपाने संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन आमच्या यात्रा कमिटीने केलं आहे.
अहो यात्रा कमिटीने चांगलं नियोजन केलं. गावचा आकार
सोडून घे गण्या.
स्वारी वरताय तिकडं.
तसेच आमच्या गावचे प्रेक्षक अतिशय स्तुती करण्यासारखे आहेत. नाही नाही आणि सहकार्यच आहे सगळं सर्वांचं.
महाराष्ट्र चॅम्पियन फुलचंद कासुर्डे,
सर्व ग्रामस्थांचं कौतुक करावं तेवढं कमीच सर.
एक वारकरी संप्रदायातले फुलचंद कासुर्डे स्वतः बुवा आहेत आणि कब्जा घेतला आवी लोखंडे आणि आदिनाथ लोखंडे व्हायचे, दोन्ही सख्खे भाऊ पैलवान आहे. ओ टाळ्या करा की जरा तेजससाठी. आणि गणेश गणेश बाबा तर कुणावर बी कुस्ती लावा म्हणतो. आमच्या तिकडं मैदानी मुलुकपाशी काटा कुस्ती, डोळे मिटूच नका आता. टाळ्या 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 टाळ्या.
टाळ्या वाजवायच्या. इकडं महाराष्ट्र चॅम्पियन किशोर गायकवाड.
गण्या निघला. गुडघा घे की उचलून पायाच्यावरनं. टाकला आता. फिट बस.
अतिशय तोडीस तोड अशी कुस्ती.
हा एक लंगी वरतोय आणि मातीचा चिखल झाला.
सरळ हो.
तालमीत जावं लागतं, कष्ट करायला, लढत मेहनत करायला लागते, तेव्हा हे साधत. सोपं नसतं एवढं.
यानंतरची कुस्ती लावण्यासाठी यानंतरची कुस्ती लावण्यासाठी पैलवान व वस्ताद ऋषिकांत सर्जेराव धायगुडे, त्याचबरोबर दत्तात्रय शंकर जगताप, त्याचबरोबर युवा उद्योजक आनंदराव मारुती धायगुडे, तसेच सोमनाथ बाळासाहेब केसकर व अभय विठ्ठल जाधव, त्याचबरोबर आपले शिवाजी काळे साहेब, तसेच आपले
ए ते जे आहे बरोबर.
हा
आबा भिखोबा धायगुडे.
वड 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 वड, शाबास.
राहुल सरकचा पट्टा विजयी झाला.
अरे वा वा, छान गोष्टी.
असं रत्न तयार करायला लागतं. बालाजीचा निधी घेतली. तेजस गोखले आणि गणेश पवारचा काला लढला.
या गजेचं वितरण आपले गोपाळ
शाबास, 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 शाबास.
उठा, यात्रा कमिटी या.